Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागाअंतर्गत कार्यरत काही तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या बदल्या सातत्याने रोखल्या जात आहेत, तर विशिष्ट लोकांच्या तालुक्यातल्या तालुक्यातच करण्यात येत आहेत. खरे तर ही बाब अतिशय गंभीर आहे, कारण या माध्यमातून शासनाच्या नियमांचे उल्लंघन होत असून या प्रकरणाकडे जिल्हाधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. वाशिम जिल्ह्यात तालुक्याबाहेर तलाठ्यांच्या बदल्या होऊ शकतात, तर मग बुलढाणा जिल्ह्यात हा नियम का नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाच्या वेळोवेळी निघालेल्या आदेशानुसार जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या बदल्या या तालुक्याबाहेर करण्याबाबत अंमलबजावणीचे निर्देश जारी केले आहेत. एवढेच नाही, या बदल्यासंदर्भात जेव्हा हे निदर्शनास आले की अशा प्रकारच्या बदल्यांना विलंब लागत आहे, तर त्यांनी या संदर्भात कठोर आदेश देत सर्व अधिकाऱ्यांना चक्क समुपदेशनासाठी पाचारण केले आहे. आता प्रश्न असा आहे की वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा हे दोन्ही जिल्हे महाराष्ट्रात आहेत, त्यामुळे राज्य शासनाचे काढलेले आदेश हे दोन्ही जिल्ह्यांना लागू होतात. परंतु एकीकडे त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात कार्यवाही होते, तर दुसरीकडे बुलढाण्यात मात्र शासनाच्या बदल्यासंदर्भातील आदेश व नियमांचे उघडपणे उल्लंघन होत आहे. बुलढाणा महसूल विभागात काही विशिष्ट अधिकाऱ्यांना बदल्यांमध्ये सरळ सरळ नियम व कायदे मोडून संरक्षण मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने नाव समोर येते वादग्रस्त महाभ्रष्टाचारी आणि महाठग मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांचे. टेकाळे हे महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे जावई आहेत का, असा प्रश्न त्यांच्या कामकाजावरून दिसून येते. महसूल विभागात एकीकडे टेकाळे यांच्या बेबंद भ्रष्टाचाराला संरक्षण दिले जात आहे, तर दुसरीकडे त्यांना बदलीमध्ये प्रमाणाच्या बाहेर नियमभंग करून सुविधा दिली जात आहे. विजय दत्तात्रय टेकाळे यांनी आजवर महसूल विभागात प्रचंड प्रमाणात नियम व कायदे पायदळी तुडवले आहेत. ज्या शासनाचा पगार खातात त्या शासनाच्या महसुलाला चुना लावला आहे. कागदपत्रांमध्ये मोठी हेरफेर केली आहे. तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन, वाटणीपत्रा नियमांचा भंग असे नाना प्रकार केले आहेत. यातून बेशरमपणे भ्रष्टाचार केला आहे. हा भ्रष्टाचार करताना कसलीही लाज शरम त्यांनी बाळगली नाही. विशेष म्हणजे टेकाळे यांचा हा भ्रष्टाचार आज महसूल विभागाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्ञात आहे. कोणीही यापासून अनभिज्ञ नाही. तरीही टेकाळे यांच्यावर कोणी कारवाई करत नाही. दुसरीकडे टेकाळे हे वर्षानुवर्षांपासून एकाच कार्यालयात एकाच पदावर कार्यरत आहे. त्यांची वर्षानुवर्षे बदली देखील होत नाही.
एकाच जागेवर बसून ते वर्षानुवर्षे बेबंदपणे भ्रष्टाचार करता यावा यासाठी अधिकारी त्यांची बदली होऊ देत नाही. यावरून हे स्पष्ट आहे, महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे टेकाळे यांना एक प्रकारे भ्रष्टाचारासाठी प्रोत्साहन देत आहे. एकीकडे टेकाळे अधिकाऱ्यांना वरद हस्ताने हे प्रताप करीत असताना दुसरीकडे त्यांना बदलीमधूनही प्रचंड सूट दिली जात आहे. वास्तविकतः शासनाच्या नियमानुसार कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारीची बदली ही 3 वर्षांच्या आत व्हायलाच पाहिजे. मात्र त्यापेक्षा कितीतरी अधिक वर्षे होऊन देखील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या होत नाही. यावरून हे स्पष्ट आहे की महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी कुठल्या तरी दबावाखाली काम करत आहेत, अन्यथा शासनाचे नियम मोडण्याची हिंमत कोण्याही अधिकाऱ्याची होणार नाही. टेकाळे यांनी एकीकडे संघटनेला हाताशी धरून आणि दुसरीकडे काही लोकप्रतिनिधींचे संरक्षण प्राप्त करून आपला भ्रष्टाचार व बदल्यांना संरक्षण प्राप्त करून घेतले आहे. परंतु त्यामुळे उघडपणे शासनाच्या नियमांचे उल्लंघन होताना दिसून येत आहे. अधिकारीच आता भ्रष्टाचारांना संरक्षण देत असतील तर राज्याच्या महसूल मंत्र्यांनी या प्रकाराकडे लक्ष देणे गरजेचे आहे, कारण अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे शासनाची प्रतिमा डागाळत चालली आहे. जे नियम महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात लागू आहेत तेच नियम बुलढाणा जिल्ह्यालाही लागू झाले पाहिजे. त्यामुळे टेकाळे आणि त्यांच्यासारखे महसूल विभागातील जे महाभाग वर्षानुवर्षे एकाच जागी चिटकून बसले आहेत त्यांची तत्काळ तालुक्याच्या बाहेर बदली व्हावी. एवढेच नाही तर भ्रष्टाचारांवर फौजदारी कारवाई व्हावी आणि त्यांची बेनामी संपत्ती जप्त करण्यात यावी. असे झाल्यास महसूल विभागाची प्रतिमा उंचावेल, अन्यथा जनतेच्या मनात अधिकाऱ्यांविषयी रोष आगामी काळात वाढल्याशिवाय राहणार नाही.